बातमी आहे खुर्ची चित्रपटावरून. या चित्रपटाच्या दिग्दर्शनावरून सुरू असलेला वाद आता विकोपाला गेलाय. संतोष हगवणे यांनी दिग्दर्शक अविनाश खोचरे पाटील यांचा आरोप फेटाळून लावले. आपण अविनाश पाटलांचे कुठले पैसे बुडवले नसल्याचा दावा त्यांनी केलाय. संतोष हगवणे यांनी चित्रपटाचे दिग्दर्शक म्हणून नाव हटवल्याचा आरोप अविनाश पाटलांनी केला होता.
खुर्ची हा चित्रपट पहिला चित्रपट होता, तर तो चित्रपट मी म्हणजे आता पहिला चित्रपट असल्यावर आपण तेवढी ताकद लावतो आणि जेव्हा तो चित्रपट होतो तेव्हा अचानक आपलं त्या पोस्टरमधनं त्या सगळ्या क्रेडिटमधनं नाव गायब होतं आणि ना त्याला काही कारण असतं ना काय असतं ना काहीच नसतं. फक्त एक चर्चा असते की फोकस फोकस लिहिण्यासाठी माझं नाव गेलं खरं सांगायला गेलं तर. आणि त्यानंतर मला जे माझ्याकडे पुरावे होते ते पुरावे कुठेही सादर करू नये यासाठी मला दबाव टाकण्यात आला, धमक्या देण्यात आल्या आणि मग त्यानंतर मग मी कुठेतरी त्या धमक्यांना घाबरून शांत बसलो होतो.
अविनाश खोचरे पाटील जो बोलतोय की मी दिग्दर्शकाचे त्याचे पैसे बुडवलेले आहेत, जे काय असेल ते, त्यांनी चित्रपट महामंडळामध्ये आमच्या विरुद्ध तक्रार केली होती. तिथं ती ऑर्डर आपल्या साईडने झाली, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे संतोष हगवणेकडनं मला दिग्दर्शकाचे कुठलेही पैसे येणे बाकी नाही. ते पेपर पण मी तुम्हाला दिले आहेत. आमचं म्हणणं एकच आहे की जे, अ, राजेंद्र हगवणेबरोबर जे आमचं नाव जोडतायत ते पूर्ण चुकीचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, लोक आमची बदनामी होती, आमचं पूर्ण घर हॅरेसमेंट मानसिक त्रासात मध्ये पूर्ण डिस्टर्ब झालेलं आहे सगळं. राजेंद्र हगवणे आणि आम्ही, आमचा कुठलाही संबंध नाही आहे. आम्ही लोणावळ्याचे हगवणे आहेत.